काय सांगणार तुम्ही, आज उमेदवारी अर्ज तुमचा माघारी घेतला आहे आणि तुम्ही या ठिकाणी निवडणुकीतनं बाहेर पडलायत, काय त्यामागचं कारण होतं?
मी आज माझा अपक्ष अर्ज केलेला माघार घेतलेला आहे. कारण मी गेल्या 17 वर्षापासून या एरियाचा रहिवासी असून भरपूर एरियाच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि भरपूर समस्या अजून पेंडिंग आहेत. तरी म्हणजे लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी मी माझी उमेदवारी केलेली होती आणि नागरिकांचा विचार करून, नागरिकांचा हे करून फक्त मी माझा अर्ज माघार घेण्याचं कारण एकच आहे की जे आज केंद्रामध्ये BJPची सत्ता आहे, महाराष्ट्रामध्ये आहे आणि आपल्याकडे पण मग जे उमेदवार आहेत त्यांनी आमच्या नेत्यांनी, राजू मामांनी सांगितलं की बुवा ते तुमच्या एरियाचे जे राहिलेले कामं आहे ते सुद्धा करतील आणि ते तुम्हाला सहकार्य करतील. येणाऱ्या काळात जर ही कामं नाही झाली तर मी त्याच ताकदीने पुन्हा आंदोलन करेल आणि माझ्या परीने पूर्ण नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेल. मी केव्हाही नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी माघार घेणार नाही आणि मी लढत राहील नागरिकांसाठी. माझ्या एरियाच्या समस्या सोडवण्यासाठी मी कुठल्याही प्रकारची कमी ठेवणार नाही.
सर, तुमच्यावरती असा आरोप केला जातोय की तुम्ही पैसे घेऊन या ठिकाणी माघारी केलेली आहे, असा अनेक जणांचे या ठिकाणी प्रतिक्रिया देखील आहेत आणि अनेक जण ऑफ the camera बोलण्याचा प्रयत्न करतात. तर तुम्हाला काय वाटतं की खरंच तुम्ही पैसे घेतलेत का?
नाही नाही, तसं काही नाही आहे. मी फक्त आणि फक्त नागरिकांचा मला खूप सपोर्ट होता आणि नागरिकांची मागणी होती की भाऊ तुम्ही उमेदवारी करावी, पण काही कारणामुळे मला तिकीट न मिळाल्यामुळे मी माझा अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला होता. तरी आज नगरसेवक नसलो किंवा मी माघार घेतली असली, पैशांचा विषय काहीच नाही आहे. फक्त आणि फक्त मी लोकांच्या हट्टामुळे अर्ज दाखल केलेला होता आणि मी केव्हाही याच्या पुढेही मी नगरसेवक नाही आहे तरी सुद्धा मी 24 तास लोकांसाठी केव्हाही उपलब्ध राहील, लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी केव्हाही पुढाकार घेत राहील.
तुम्हाला पक्षाकडनं दिलेली आश्वासनं जर पूर्ण झाली नाही विकासात्मक कामांची, तर मग तुमची भूमिका काय असणार आहे?
नाही, मी आंदोलन करेल, मी आमच्या नेत्यांशी भांडेल, मी काहीही करेल, पण आपल्या एरियाच्या माझ्या वार्डाच्या समस्या सोडवण्याचा मी प्रयत्न नेहमी करत राहील.